आणि तिच्यासाठी ते मूल किती मोठं झालं तरी ते आईसाठी लहानच असतं. तसे आम्ही अजून लहानच होतो आमच्या आईसाठी.
बरोबर बरोबर.
मराठी इंडस्ट्रीचं फ्युचर हे सगळे दिग्दर्शक डिफाईन करणार आहेत.
क्या बात आहे, वा.
अगदीच रोहन मापुसकर, शिवराज वायचळ, गौरव पत्की, सुबोध खानोलकर, क्षितिज पटवर्धन हे सगळे पुढे मराठीचं फ्युचर डिफाईन करणार आहेत.
बरोबर बरोबर
प्रत्येक फेजमध्ये आईबरोबरचं रिलेशन वेगळं आहे आणि आत्ता मला कुठेतरी असं वाटतंय की मी ॲज अ इंडिव्हिज्युअल तिच्याकडे बघू शकते.
बरोबर.
माझ्या नजरेतून जो सक्सेस आहे तो कदाचित अभिनय आणि माझा मॅच नाही होणार किंवा तुमचा मॅच होणार नाही.
बरोबर. हम्म हम्म. मराठी सिनेमा खरंच खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करत आहेत. गेल्या महिन्यामध्ये खरंच खूप वेगवेगळ्या धाटणीचे, नवीन विषयाचे, नवीन संहितेचे मराठी सिनेमा आपल्याला बघायला मिळाले आणि प्रत्येक मराठी सिनेमावर प्रत्येक प्रेक्षकांनी मनापासून प्रेम केलं. डिसेंबर महिना येतोय. डिसेंबर महिना आल्यानंतर वर्षाची शेवट असते, पण मित्र म्हणून की वर्षाची शेवट कशी असावी, तर वर्षाची शेवट ही गोड झाली पाहिजे आणि त्याच निमित्ताने एक नवा कोरा सिनेमा आपल्याला भेटीला येतोय उत्तर नावाचा. आणि त्या सिनेमातील बालपणापासूनचे मित्र असं बोलायला काही हरकत नाही, म्हणजे कसं ते कुठून पाळणा घरातले पाळणा घरातले मित्र माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबत अभिनय आणि ऋता आहे. सगळ्यात आधी खरंच खूप भारी वाटतंय, नवीन जोडी, नवीन फ्रेश जोड्यांनी. जसं मी सुरुवातीला बोललो की गेल्या दोन तीन महिन्यामध्ये मराठीचे खरंच खूप सुंदर सिनेमा आले. तुमच्या दोघांचे सुद्धा त्याच्यामध्ये सिनेमे होते, एका साईडला आरपार होते, एका साईडला दशावतार होता आणि खरंच खूप धमाल सिनेमे होते. ऋता, बारा तारखेवर तुझं मनापासून प्रेम आहे आणि बारा तारखेला येणारे प्रत्येक सिनेमा गाजतोच, त्याच्यामध्ये काही वाद नाही. आणि झी स्टुडिओ आणि तुझं सुद्धा एक नातं खरंच खूप चांगलं आहे. उत्तर घेऊन येत आहे क्षितिज दादाचं पहिलं दिग्दर्शकीय काम आणि त्याच्यामधून तुम्ही दोघं आमच्या भेटीला येत आहे. काय आहे उत्तर, कसं आहे उत्तर, त्यावर आपण बोलूयाच. पण आई आहे आणि आई असली की ओरडा हा येतोच येतो, आणि कसं सगळं आहे आईसोबतचं नातं?
I think I या पॉइंटला मैत्रीण सुद्धा आहे, मेंटॉर सुद्धा आहे, ओरडणारी आई सुद्धा आहे, सगळं आहे ती या पॉइंटला.
नक्कीच. हा,
आणि तिच्यासाठी ते मूल किती मोठं झालं तरी ते आईसाठी लहानच असतं.
बरोबर बरोबर.
तसे आम्ही अजून लहानच होतो आमच्या आईसाठी, पण काय काय गोष्टींसाठी मोठे सुद्धा झालोय, काय काय गोष्टींसाठी अजून लहानच होतो मी आईसाठी.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि आईला माहित असतं, तुम्ही किती काही केलं तरी आईला माहिती असतं, लगेच कळतं.
तुला लगेच कळतात काही कुठे नाही आपण करून आलो नाही.
मी कुठले मी कुठले कपडे घालून बाहेर चाललोय याच्यावरती ठरवते मी कोणाला भेटायला चाललोय, तेवढं आहे.
हा हा. अच्छा, ते तेवढं आहे.
मी म्हणलं मी मित्राकडे चाललोय, मित्राकडे चाललायस बरं, मी काय कपडे घालून चाललोय ह्याच्यावरती जज करणार मित्राकडे खरंच चाललाय का मैत्रिणीला भेटायला चाललाय.
हा, क्या बात आहे, वा. म्हणजे आहे.
एवढी माझ्या आईचं एकदम हे.
मला क्षितिजाबद्दल तुला विचारायला आवडेल की आजीबाई जोरात त्याचं नाटक जे खरंच खूप चांगल्या पद्धतीने गाजत आहे, खरंच खूप मी सुद्धा नाटक बघितलं, धमाल नाटक आहे, आवडलं मला सुद्धा. आणि आता उत्तर घेऊन येतोय. क्षितिज दादाचं काम आपण ह्याच्या आधी सुद्धा बघत आलोय. मी एक कलाकार बोलण्यापेक्षा प्रेक्षक म्हणून त्याच्या त्याचं जे काम आहे, दिग्दर्शकाचं काम, त्या कामाकडे तू कशा पद्धतीने बघतोस?
मला मी खूप कम्फर्टेबल आहे त्या स्पेसमध्ये त्याच्यासोबत काम करताना, कारण एकतर आजीबाईपासून आमची जी बॉन्ड, एक बॉन्ड, एक केमिस्ट्री तयार झाली डिरेक्टर ॲक्टरची, ती उत्तरमध्ये तुम्हाला त्याचं एक काय म्हणतो एका वेगळ्या लेवलला एका वेगळं एक वेगळं एव्होल्युशन तुम्हाला बघायला मिळेल.
बरोबर बरोबर. नक्कीच.
कारण नाटक हे माध्यम वेगळं आहे, सिनेमा माध्यम वेगळं आहे. सो कुठेतरी तो नाटकातला अक्कू माझ्यात त्यांनी आणला आणि उत्तरच्याला तो काढूनही टाकला त्या वेळेपुरता.
हम्म, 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 हम्म.
सो ते क्षितिज सरांचं क्रेडिट आहे पूर्णपणे. आणि ते I feel की हे वर्ष जे आहे ते खऱ्या अर्थाने नव नवीन आणि डेब्युटंट दिग्दर्शकांचं वर्ष आहे आणि या पुढची मराठी इंडस्ट्रीचं फ्युचर हे सगळे दिग्दर्शक डिफाईन करणार आहेत.
नक्कीच नक्कीच. क्या बात आहे, वा.
अगदीच रोहन मापुसकर, शिवराज वायचळ, गौरव पत्की, सुबोध खानोलकर, क्षितिज पटवर्धन हे सगळे पुढे मराठीचं फ्युचर डिफाईन करणार आहेत.
बरोबर बरोबर.
आणि आम्ही दोघं खूप लक्की आहोत की त्यातल्या दोन दिग्दर दिग्दर्शकांसोबत आम्हा दोघांना एकाच वर्षात काम करायला मिळालं आणि त्यातल्या एका सिनेमात आम्ही एकत्र सुद्धा आहोत.
येस, काम करायला मिळालंय नक्कीच. बरोबर बरोबर.
सो I feel हे वर्ष आणि या सगळ्या गोष्टी खूप छान प्रकारे जुळून आल्यात आणि I am very grateful की क्षितिज सरांनी मला या या रोलमध्ये डिझर्विंग त्यांना वाटलो मी या कॅरेक्टरसाठी, या सिनेमासाठी.
बरोबर, नक्कीच.
आणि मी मी जेव्हा पण विचार करतो की मला कुठल्या प्रकारचे रोल करायचे आहेत, मला कुठल्या प्रकारचे सिनेमे करायचे आहेत, अशा प्रकारचा सिनेमा कधी डोक्यात आला नाही माझ्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि असं नाही आहे की तो मला असा करायचा नव्हता, पण आला नाही. कमिंग ऑफ एज आणि अशा स्पेसमधला सिनेमा, कारण आपण नेहमी आपल्याला ॲक्शन करायची असते, रोमॅन्स करायचा असतो, थ्रिलर करायची असते, पण अशा प्रकारचा सिनेमा आपण एक सुंदर प्रकारे लोकांपर्यंत पोचू शकतो ह्याची कल्पना मला कधी आली नव्हती.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि ती क्षितिज सरांमुळे कुठेतरी मी तो जॉनरा पण एक्सप्लेअर एक्सप्लोअर करू शकलो.
नक्कीच नक्कीच. क्या बात आहे, धमाल. हृता, अं, जसं बोललो की बारा तारखेवर तुझं मनापासून प्रेम आहे, आरपार आलेला आपला बारा नाही, आत्ता उत्तर सुद्धा येतोय बाराला. अं, सगळ्या गोष्टी खरंच खूप चांगल्या पद्धतीने जुळून येतात, सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने चालत असतात. पण या सगळ्यामध्ये ना आपल्या घरामधला आपला पहिला प्रेक्षक हे आपले आई वडील असतात आणि त्यातल्या त्यात आई ही आपली पहिली प्रेक्षक असते असं बोलायला काय हरकत नाही, कारण का वडील सुद्धा आपल्यावर तेवढंच प्रेम करतात, पण वडिलांच्या मनामध्ये ना कुठेतरी थोडीफार शंका सुद्धा असते की माझा मुलगा जे करतोय किंवा माझी मुलगी जे करते ते चांगलं करते ना, पण आईचं तसं नसतं. आईचं असं काय तू करतोयस, तुला आवडलंय चल कर, असं असतं. कसं सगळं सुरू आहे, काय सांगशील?
अम, मला असं वाटतं की म्हणजे अ, प्रत्येक फेजमध्ये आईबरोबरचं रिलेशन वेगळं आहे आणि आत्ता मला कुठेतरी असं वाटतं की मी ॲज अ इंडिव्हिज्युअल तिच्याकडे बघू शकते.
बरोबर. हम्म.
म्हणजे आधी अ, लग्न होईपर्यंत किंवा थोडं विशीत असेपर्यंत सतत ती आपली आई ही या एकाच रोलमध्ये आहे हेच, कारण ती इतकी अवेलेबल असते आपल्यासाठी की आपण विसरून जातो की तिचं पण एक आयुष्य आहे किंवा ती कोणाची तरी बहीण आहे किंवा तिला ती कोणाची तरी मुलगी आहे, तिचे बाकीचे पण काही रोल्स आहेत.
हम्म. नक्कीच. बरोबर.
पण नाही, आई म्हटल्यावर ती म्हणजे आधी असं म्हणजे I remember की जेव्हापासून मी काम करायला लागले तेव्हापासून एकदाही असं झालेलं नाही की तिने मला कॉल केला आणि मी तो पहिल्या रिंगमध्ये उचललाय, कारण तुला माहिती आहे ना मी कामात आहे आणि हे आणि असं एकदाही नाही झालं की मी तिला कॉल केला आणि तिने माझा फोन नाही उचललाय.
हम्म, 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 हम्म.
ते हे जेव्हा गोष्टी रिअलाईज होतात तेव्हा ते ओनली जेव्हा मी तिच्याकडे आता ॲज अ इंडिव्हिज्युअल बघू शकते तेव्हा मला त्या गोष्टी जास्त हिट करतायत.
बरोबर. हम्म हम्म.
आणि अम, माझी कायमच पहिल्यापासूनच म्हणजे she is my audience, I would say. तिने माझं पहिलं नाटक एक पंधरा ते वीस वेळा बघितलेलं आहे. आता माझं दुसरं नाट- नाटक सुरू आहे, ते तिने त्याचे पाचच प्रयोग झालेत आतापर्यंत, पण ते चार वेळा तिचं बघून झालेले आहेत.
<laughs> हा.
एक पण पुण्यात होता म्हणून तो नाही झाला, नाही तर ती ऑलमोस्ट म्हणजे तिचं हे जीवापाड प्रेमच आहे.
वा, धमाल. हा हा.
ह्याच्या म्हणजे मी मी एक्सप्लेनच नाही करू शकत, हे डिफाईनच नाही करू शकत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मी एका वेळेला मला असं कधी कधी वाटतं की हिला कसं काय एवढं वाटू शकतं असं, पण I think that is just how moms are.
हा. नक्कीच.
किंवा माय माझ्या सासूबाईंचं पण टुवर्ड्स प्रतीक प्रेम हे म्हणजे तुम्ही ते मोजमाप करूच शकत नाही त्याचं, आणि हे फक्त आई आई ह्या रोलमध्येच तुम्ही करू शकता.
हम्म हम्म. बरोबर.
आता माझी लहान बहीण आई झाली आहे, सो हो, त्यामुळे मला असं मला असं हो, आणि मला असं वाटतंय की म्हणजे आता नुकतीच मावशी झाले आहेत, सो आता मला असं होतं की she was my baby आणि आता माझ्या बाळाला बाळ झालंय असं फिलिंग येत आहे, त्यामुळे एक असं
नक्कीच नक्कीच. क्या बात आहे, हो. मग तुला दोन आई पण आता तुला हे बघायला मिळत असेल. क्या बात आहे, वा. हा. नक्कीच. तुझं सुद्धा आई पण आता सुरू होईल मावशीच्या हिशोबाने, तसं ते तर आहेच, त्याच्यामुळे लाडवणारी मावशी आहे.
एक्झॅक्टली, हो ते झालं, कारण मी खूप खूप I be that cool aunt.
नक्कीच.
<laughs>
बरोबर. उत्तर येतोय, जसं आपण बोलतो की आईबद्दल बोलतोय, पण त्या उत्तरमध्ये ए I I सुद्धा आहे, ए आय सुद्धा विषय आहे, कारण का खरंच खूप जसं ह्याच्या आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये तू बोललास की खरंच काही तासांमध्ये व्ह्युअर्स खूप चांगले मिळते ए आयला, पण असं बोलतात ना की ए आय जर आला तर ए आय खूप काही गोष्टी घेऊन जाईल, पण असं पण बोलतात की ए आय हा इमोशन कधीच पकडू शकत नाही.
या
आज मराठी सिनेमामध्ये सुद्धा नवीन नवीन प्रयोग येत आहेत, नवनवीन संहिता येत आहेत. उत्तर येतोय, उत्तरमध्ये ए आयचा जे बारा तारखेला आम्हाला बघायला मिळेल, आपण पूर्णच नको रिव्हील करायला की नेमकं काय असणार आहे, पण एक प्रेक्षक म्हणून या कन्सेप्टकडे कशा पद्धतीने बघता? कारण का जसं तू बोललास की क्षितिज दादाचं जरी पहिलं काम असलं तरी त्याच्या आधीचा खूप वर्ष त्याचा अभ्यास आहे तो, पण जेव्हा अशी आपण कन्सेप्ट घेऊन येतो तो कलाकाराच्या मनामध्ये सुद्धा थोडीशी भीती असते की हे प्रेक्षकांना आवडेल का, कारण का ह्या धाटणीवर कधीच बनलेला नाहीये सिनेमा किंवा ह्या धाटणीचे विषय कधीच आले नाहीयेत. काय सांगशील एकंदरीत?
मला असं वाटतं की अ, म्हणजे आवडेल का आवडेल नाही आवडणार हे सगळं कधीच आपल्या हातात नाहीये. म्हणजे सक्सेसचा काही फॉर्म्युलाच नाही, आणि ऑल्सो सक्सेस हा प्रत्येक सब्जेक्टिव्ह विषय आहे.
बरोबर. हम्म हम्म.
म्हणजे हा म्हणजे it's everybody's perspective.
फ्लूक आहे.
म्हणजे I don't know, म्हणजे माझ्या नजरेतून जो सक्सेस आहे तो कदाचित अभिनय आणि माझा मॅच नाही होणार किंवा तुमचा मॅच होणार नाही.
बरोबर. हम्म हम्म.
सो पण जस्ट because म्हणजे लोकांना आवडेल की नाही ह्याचा विचार करून आपण प्रयत्न करणं सोडायचं नाही. म्हणजे ही आपली गोष्ट, आणि जे मला असं वाटतं क्षितिज सरांनी खूप उत्तमरित्या केलेलं आहे की त्यांना वाटलं ही गोष्ट सांगायची आहे, त्यांनी ती त्यांच्या पद्धतीने खूप किकॅस सांगितलेली आहे.
बरोबर. नक्कीच.
अं, आणि like you said, A I इमोशन्सना कधीच रिप्लेस नाही करू शकणार. म्हणजे मी मध्ये असे काही व्हिडिओज बघितले जे कम्प्लिटली ए I A आयवर ए आयवर क्रिएट झाले होते, where people were acting in it.
बरोबर.
पण तुम्ही डोळ्यांचं काय कराल?
हम्म हम्म हम्म.
म्हणजे ते ए आय कधीच पूर्णपणे रिप्लेस करू शकणार नाही असं मला वाटतं जेन्युअनली. म्हणजे जे मध्ये एक अ, म्हणजे हॉलिवूडमध्ये जेव्हा हे पण चालू होतं, स्ट्राईक चालला होता रायटर्स आणि या सगळ्यावर, पण जो पर्सनल टच आहे, म्हणजे क्षितिज सरांचे जे शब्द आहेत, ज्यात जसं आता हो आई तुम्ही हे गाणं ऐकलं असेल तर ते सरांनी लिहिलेलं आहे, अ, अमित राज सरांनी, अम, अम, ते म्युझिक डिरेक्टर आहेत आणि अ, राधिकाने गायलेलं आहे.
बरोबर. होय होय.
सो ते कसं तुम्ही रिप्लेस कराल?
हम्म.
म्हणजे मी मध्ये ए आयने गायलेलं, लिहिलेलं, कंपोज केलेलं गाणं ऐकलं, पण तुम्ही पर्सनल टच कसा आणेल?
बरोबर बरोबर.
म्हणजे ते गाणं ऐकल्यावर तुम्हाला कळतं की हे क्षितिज पटवर्धनचे प- शब्द आहेत.
नक्कीच.
हे ए आय कधीच नाही करू शकणार आहे.
नक्कीच नक्कीच. मला आता गाण्याबद्दलच तुम्हाला विचारायला आवडेल, कारण का जबरदस्त गाणं झालंय आणि धमाल गाजतंय सुद्धा आणि खरंच खूप चांगलं ट्रेंडिंगला आहे.
सो येस,
जसं तू बोलस की क्षितिज दादाचे शब्द आहेत, अमित दादाचं म्युझिक आहे आणि राधिकाचा आवाज, किती भारी वाटतं की अरे यार अशी सुरुवात झाली आपल्या सिनेमाची आणि आता गाजलच सगळं.
खूप भारी. म्हणजे ज्या दिवशी लॉन्च झाला त्याच दिवशी विदिन ट्वेंटी फोर आवर्स किती थाउजंड रील्स झाले होते त्याचे आणि रीच आणि अ, राधिकाचं अमेझिंगच आहे.
बरोबर, होय.
शी is new talent आणि तिने मन धावते ते गाणंच आता जे काही ट्रेंडिंग आहे. आणि त्यानंतर आत्ता उत्तरच्या गाण्याला पण इतका भारी प्र- अ, प्रतिसाद, म्हणजे लोक इतके क्यूट क्यूट व्हिडिओज त्याच्यावर करतायत आणि अपलोड करतायत.
हो हो.
So that's really nice. कारण मला असं वाटतं की कुठल्याही फिल्मचं ना असोसिएशन हे जास्त म्युझिकमुळे होतं.
नक्कीच.
So I am very sure की हो आई ऐकून डेफिनेटली लोकांना उत्तर बघावीशी वाटेल. I really feel या.
नक्कीच. अभिनय, तू काय सांगशील?
ॲक्च्युली खूप अ, मी सोशल मीडियावरती स्क्रोल करता करता मला राधिकाचा तो व्हिडिओ आला जिथे ती ते गाणं गात होती तिच्या रियालिटी शो मध्ये आणि तिने ते इतकं सुंदर गायलं होतं.
हम्म. हा.
माझं झालं यार ही कोण मुलगी आहे जी हिंदी शो मध्ये जाऊन मराठी गाणं गाते आणि तिथे स्टँडिंग ओवेशन घेते.
वा.
आणि काही दिवसानंतर क्षितिज सर मला म्हणाले की अरे आपण एक गाणं रेकॉर्ड करतोय आणि ते राधिका भिडे गाणार आहे.
हम्म हम्म.
म्हणलं व्हॉट, क्या बात आहे, अरे कमाल कमाल, मी येतो रेकॉर्डिंगला. पण मी पोहोचू शकलो नाही कारण माझी फ्लाईट त्या दिवशी डिले झाली होती.
नक्कीच. हम्म हम्म.
बट ते गाणं तिने इतकं सुंदर गायलंय आणि क्षितिज सरांनी इतकं सुंदर ते ते लिहिलंय. आणि ते क- जसं ते तारे जमीन परचं मेरी माँ गाणं होतं ना, I think हे पुढे चार पावलं जाऊन ते अ, कुठेतरी सिनेमाच आईला एक ट्रिब्यूट आहे, पण हे गाणं ती अ, काय म्हणतो अ, तो एक कम्प्लिशन असतं ना त्या ट्रिब्यूटचं, किंवा ते cherry on the top of the cake, तसं ते गाणं आहे आणि खूप लोकांना आवडतंय.
बरोबर. हो हो. नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर.
खूप लोक रील्स तर इतके ऑर्गॅनिकली इतके इतके बनवलेत लोकांनी, कारण प्रत्येकाचं आईसोबत एक चांगलं नातं आहे, प्रत्येकाचं आईसोबत एक विविध प्रकारच्या प्रकारचं नातं आहे, त्यामुळे ते आणि सगळेच इन्फ्लुएन्सर आहेत आपल्याकडे, तो त्याचा फायदा आम्हाला सगळ्यांचा एक्झॅक्टली सगळ्यांना रील, सगळ्यांना स्वतःचं आईवरचं प्रेम व्यक्त करायचं आहे, जे रोज रोज आपल्याला नाही करता येत.
हम्म, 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 हम्म. बरोबर, हो. सध्या सगळेच बनायला सुरुवात झालेली आहे. हा.
सो अशा माध्यमातून माध्यमातून आपण करतो.
हम्म, हम्म, हम्म.
तसंच मी तुम्हाला आव्हान करेन की जेव्हा बारा डिसेंबरला उत्तर रिलीज होईल तेव्हा आपल्या आईला तुम्ही डेटवर घेऊन जा बारा डिसेंबरला हा सिनेमा दाखवायला आणि तुमच्या आईसोबत हा सिनेमा एन्जॉय करा, कारण तो एक्सपिरियन्स जो असेल तो तुम्हा दोघांसाठी खूप छान असेल.
नक्कीच.
आणि तो सिनेमा माझी खात्री आहे की ना चित्रपटगृहामधनं बाहेर पडल्यावर पण तो सिनेमा तुमच्यासोबत राहील.
क्या बात आहे, क्या बात आहे. ही जी फ्रेम आहे ना, याच फ्रेममध्ये मागे पोस्टरमध्ये अजून एक गोड अभिनेत्री आहे रेणुकाताई. म्हणजे तिचं काम आपण सगळ्यांनीच बघत आलोय लहानपणापासून, तिचे नाटक असेल, सिनेमा असतील, सगळं बघत आलोय. किती भारी आहे ते. जसं तू बोलस की रेणुकाताई सेटवर सुद्धा आईसारखी असते, पण एक मैत्री म्हणून रेणुकाताई कशी आहे?
मैत्रीण म्हणून उत्तम ती. आम्ही तिच्या तिचं वाचन लिखाण इतकं आहे, त्यामुळे तुम्ही एकतर तिच्याशी विविध भा विविध हंड्रेड पर्सेंट आणि विविध सब्जेक्ट्सवर बोलू शकतात आणि त्याचबरोबर ती समोरच्या माणसाला ना खूप कम्फर्टेबल करते.
एक ऑरा वेगळाच असेल ना तिचा. वा.
म्हणजे मराठी इंडस्ट्रीमध्ये मी मुख्यतः हे बघितलंय की जितके सिनियर ॲक्टर्स आहेत, ज्यांचा एक ऑरा आहे, ज्यांचं काम खूप आहे, आपण थोडे ओव्हरवेल्म होतो त्यांना बघून, पण ते आपल्याला इतकं कम्फर्टेबल करतात की तो एक दोन दिवसानंतर ते सगळे काय म्हणतो आपण वॉल्स आपल्या आजूबाजूचे निघून जातात.
हम्म हम्म. वा.
आणि तिला ते करणं भाग होतं, कारण आम्ही दोघं आई मुलाची भूमिका करतो.
बरोबर बरोबर.
सो त्यामुळे ते प्रत्येक सीन नंतर आम्ही बसून गप्पा मारायचो सेटवरती आणि तिच्याकडनं मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या.
हम्म हम्म हम्म.
खूप गॉसिप आम्ही केलं, खूप आम्ही धमाल केली आणि ती खूप मिस्चिवियस आहे.
क्या बात आहे.
तिची एनर्जी खूप अशी काय म्हणतो आपण व्हायब्रंट आणि पॉझिटिव्ह आहे खूप. सो त्या त्या तुमच्या सेटवरती एखादी सिनियर व्यक्ती जेव्हा की पॉझिटिव्हिटी घेऊन येते तेव्हा सेटचा माहोल पण खूप छान राहतं आणि ते कुठेतरी तुमच्या सेटच्या सिनियर मेंबर्सची कुठेतरी ती जबाबदारी नाही म्हणणार, पण ते सगळी लोक त्यांच्याकडे बघत असतात, त्यांना एका पेडस्टलवरती ठेवलेलं असतं.
नक्कीच नक्कीच. होय, अगदीच. नक्कीच नक्कीच.
त्यामुळे ते कुठेतरी जेव्हा ते स्वतःहून पॉझिटिव्ह असतात तेव्हा अख्खा सेट खूप छान पॉझिटिव्ह होऊन जातो.
क्या बात आहे.
तर रेणुकाताईंनी अख्खा सेट तिच्यामुळे खूप पॉझिटिव्ह राहिला मी असं म्हणेन.
धमाल धमाल. मला वाटतं तुला विचारायला आवडेल की असं ना की बालपणापासून आपला जो मित्र असतो ना, त्याची आई ना आपलीच आई असते, कारण का तिला माहिती असतं की दोघं मित्र आहेत ना, तर असं असतं की माझा मुलगा आहे ना, पण माझ्यापेक्षा मला माहिती आहे त्याची मैत्रीण किती आहे आणि ती किती त्याला चांगल्या पद्धतीने फॉलो करते. तुझं आणि रेणुका ताईचं कसं बॉन्डिंग जमलं या सगळ्या सिनेमा निमित्त?
अम, एक तर मी मी खूप मोठी फॅन आहे त्यांची. अ, मी त्यांचं काम पाहिलंय आणि अ, म्हणजे मला अनबिलिव्हेबल वाटतंय एकतर की अ, अनफॉर्च्युनेटली आमचे ह्याच्यात एकत्र सीन्स नाही आहेत, अ, पण मी दुसरं काम त्यांच्याबरोबर केलंय ज्यात मी त्यांच्या मुलीचं काम केलंय आणि शी इज म्हणजे असं वाटतच नाही ते वाक्य बोलतायत, असं वाटतच नाही ते काम करतायत म्हणजे.
अच्छा.
आणि एकतर त्यांचा आणि ना when you meet हर तुम्हाला असं वाटतं की बापरे आता असं आपण कसं बोलणार आहोत, बट त्यांचा ह्युमर खूप अमेझिंग आहे.
होतं असं. हा.
आणि लाईक अभिनय सेड ना की त्यांना इतकं she is very up to date, म्हणजे शी is very असं होऊच शकणार नाही की you know there is a generation gap between the conversations आणि मे बी त्यांची मुलं पण अ, आत्ता ट्वेंटीजमध्ये आहेत, सो पण she is very up to date, तर ते खूप भारी आहे त्यांचं आणि त्यामुळे त्यांच्याशी गप्पा मारायला खूपच अ, मजा येते.
वा. हम्म, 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 हम्म.
आणि मला हे पण त्यांचं खूप जास्त आवडतं, ते म्हणजे त्या पटकन येऊन सांगतात त्यांना काही आवडलं तर, which I feel is खूप भारी आहे, खूप भारी.
क्या बात आहे, वा, हे खूप भारी आहे, खूप भारी आहे.
आपण आपल्याला ना काय म्हणतात त्याला, क्रिटिसिझम लगेच करता येतो लोकांना, पण कोणाचं कधी काय आवडलं तर ते सांगणं हे आपल्याला खूप एफर्ट्स लागतात त्याच्यासाठी.
बरोबर, नक्कीच,
तर ते I feel की हे सिनियर्सकडून शिकण्यासारखंच आहे की मग इथे इन्सिक्युरिटी आणि याचा मुद्दाच येत नाही.
बरोबर.
It's just that तुम्हाला वाटलं तर तुम्ही सांगितलं,
इकडे असं बोलतो ना की सिनियरिटीचा सुद्धा मुद्दा आला नाही पाहिजे, कारण का जर काम आवडतं तर अप्रिशिएट करणं तेवढंच चांगलं आहे.
ते खूप भारी आहे त्यांचं, खूपच. म्हणजे मग त्यांनी दड त्यांच्यामुळे कधीच दडपण आलेलं नाहीये.
नक्कीच. हम्म, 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 हम्म.
She just makes you a part of the team, जे खूप भारी आहे.
क्या बात आहे. बारा तारखेला सिनेमा येतोय. अं, बारा तारखेनंतर तुमच्यासोबत मला गप्पा मारायला खूप मजा येणार आहे, कारण का सिनेमा आम्ही बघू, सिनेमानंतर खूप काही गोष्टी मला कळतील. पण जाता जाता मी अपील वगैरे नाही घेणार भाई, थिएटरमध्ये याय-, यायलाच पाहिजे, येणार तर आहेत, पण भाई आपला सिनेमा तर जाता तर प्रेक्षकांना काय सांगाल?
तुम्ही मला पहिला भेटायला
<laughs> सुरुवात अभिनयपासून होते, नंतर मग आपण मम्मा करायला आहोत जसं.
आणि मी नेहमी फाफलतो पहिला अपील करताना. अ, एवढंच सांगेन की बारा डिसेंबरला आपल्या आईसोबत आपल्या आईला डेटवर घेऊन जाण्यासाठी, आणि आपल्या आई आपल्याला नेहमी म्हणत असते की मला वेळ देत नाहीस बाबा, माझ्यासोबत वेळ घालवत नाहीस, सो तिच्यासोबत एक छान वेळ घालवण्यासाठी बारा डिसेंबर आणि बारा डिसेंबर नंतर सुद्धा उत्तर पाहायला विसरू नका तुमच्या जवळच्या आणि लांबच्या चित्रपटगृहात, आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
हम्म, हम्म, हम्म.
धन्यवाद.
नक्कीच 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 नक्कीच. हृता?
बारा डिसेंबरला आमचा सिनेमा येतोय उत्तर. प्लीज थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. तुमच्या पूर्ण फॅमिलीला घेऊन जा, म्हणजे आईला घेऊन जाच, पण त्याचबरोबर तुमच्या पूर्ण फॅमिलीला घेऊन जा आणि नक्की सिनेमा बघा. Thank you.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास इथं थांबतो. जसं याच्या आधी बोललो की बारा तारखेनंतर भेटूया. बारा तारखेनंतर गप्पा मारायला मजा येणार आहे, किंवा सिनेमा बघितला असेल आणि त्यातला खूप काही गोष्टी तेव्हा सुद्धा कळतील. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.
अं, वर्षाचा शेवट तुम्ही खरंच आमच्यासाठी गोड गाणं आहे तोपर्यंत, आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you.
Thank you.
Thank you.